मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, Employees Salary मोठी बातमी, मार्च महिन्याच्या पगारासंदर्भात आली अपडेट्स. आता पगार होणार 4 एप्रिलला. अशी सविस्तर बातमी जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली असून रमजान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मुहूर्तावर मार्च महिन्याच्या पगाराच्या संदर्भात नवीन अपडेट्स आले आहे. आता या महिन्याचा पगार लवकर होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मार्च महिन्याचे वेतन होणार लवकर. पहा मित्रांनो, श्रीमती रजनी रावडे, प्रशासन अधिकारी आस्थापना, शिक्षण आयुक्त पुणे यांनी मान्य शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे आणि मान्य शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे दिनांक 27 मार्च 2024 रोजी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च 2024चे नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत परिपत्रकाद्वारे कळविलेले आहे. मान्य श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांचे दिनांक 20/3/2024 चे निवेदन प्राप्त झाले होते. तेव्हा उपरोक्त विषयी संदर्भाधीन निवेदन कृपया अवलोकन व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केल्यानुसार रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच ज्या जिल्ह्याचे पगार वेळेवर होणार नाहीत तेथील अधीक्षक, वेतन पथक यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करावी. संबंधितांना कळविण्यात यावे की विनंती करण्यात आली आहे. परिणामी सरकारी कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि याबाबतचा हा परिपत्रक इथं आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, या आनंदाची अपडेट आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.